शीर्षासन आसनाचा सर्वात मोठा फायदा म्हणजे आपल्या केस गळती थांबते, व्हाईट केसाचं प्रमाण कमी होतं, काळे केस होण्यास मदत होते. ह्या प्रत्येकाचा बेसिक प्रॉब्लेम झालेला आहे, प्रत्येकाला ही समस्या आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा बेसिक स्टेप शिकणार आहेत. मॅट भिंतीच्या बाजूला ठेवायचं आहे. त्यामध्ये सुरुवातीला पहिल्या स्टेपमध्ये हिल अप अँड डाऊन करायचं आहे. हे तुम्ही कमीत कमी सुरुवातीला तुम्ही टू मिनिट्स करा बिगनर असाल तर, आणि तुम्ही जर ॲडव्हान्स असेल तर तुम्ही फक्त टेन सेकंड करू शकता. काउंटिंग टेन ट्वेंटी घ्यायचं आहे. सावकाश श्वास भरत उजवा पाय वॉलला लावायचा आहे आणि तिथे तुम्हाला थांबायचं आहे बॅलन्स होईपर्यंत. नसेल तर तुम्ही घरात कुणाचाही सपोर्ट घेऊ शकता, हाताने पकडायला लावू शकता तुम्ही त्यांना. एक आठ दिवसात तुम्हाला हे आसन परफेक्ट येतं. त्यानंतर तुम्ही दोन्ही पाय वरती सावकाश भिंतीचा आधार घ्यायचा आहे. याने काय होतं, ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर होतं शरीरामध्ये, मेंदूपर्यंत रक्तपुरवठा प्रॉपर होतो. आणि सावकाश दोन्ही पाय सावकाश खाली घ्यायचा आहे, गडबड बिलकुल करायचं नाही आहे. आणि हे आसन करत असताना एक काळजी घ्यायची की ज्यांना मणकेचा आजार आहे, शोल्डर पेन आहे, त्यांनी बिलकुल करायचं नाही हे आसन. डोळ्याचं ऑपरेशन झालं असेल तरीही करायचं नाही. आता आपण ह्यामधली ॲडव्हान्स स्टेप, पण ही स्टेप तुम्ही लगेच नाही करायचं, हे तुम्ही महिनाभर आधी बेसिक स्टेप प्रॅक्टिस करायचे, त्यानंतर सोबत कुणाला तर ठेवायचा, हाताचा आधार घ्यायचा त्यांचा आणि मग करायचं सावकाश. आणि तुम्हाला प्रॅक्टिस झाल्यानंतर तुम्ही ह्या आसनामध्ये वन मिनिट टू मिनिट तुम्ही थांबू शकता. याने खूप बेनिफिट्स आहेत. बेनिफिट्स मी शेवटी तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओच्या, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. मी रिपीट सांगते, बेसिक स्टेप हे तुम्ही कमीत कमी आठ ते दहा दिवस केलं पाहिजे. आणि घरातल्या कुणाचाही हाताचा सपोर्ट घ्या किंवा भिंतीचा सपोर्ट घ्या. आणि दोन तीन दिवस मानेला थोडेसे पेन होतील, घाबरायचं नाही बिलकुल, थोडंसं त्रास होणारच आहे तुम्ही कुठली नवीन स्टेप शिकत असताना. दररोज प्रॅक्टिस करा. ह्या आसनाने तुम्हाला मेंदूपर्यंत, पहिली गोष्ट मेंदूपर्यंत रक्तपुरवठा प्रॉपर होतो, पचनक्रिया वाढते, पूर्ण आपल्या शरीराचे स्नायू बळकट होतात, स्मरणशक्ती वाढते, मुलांचा स्टडीमध्ये प्रोग्रेस होतो, डोळ्यांचे पण प्रॉब्लेम्स हळूहळू कमी होऊन जातात, कारण ब्लड पूर्ण मेंदूपर्यंत पोहोचला जातो. आणि आणि केस गळतीही थांबते आणि व्हाईट केसाचं प्रमाण पण कमी होतं. पण तुम्ही डेली ह्या आसनाची प्रॅक्टिस केली पाहिजे. कमीत कमी two time three time practice करा सुरुवातीला. आणि ह्याला जेवणाची अट वगैरे फक्त दोन तासानंतर नॉर्मल जेवण केला ना तुम्ही तर दोन तासांनी ह्या आसनाची तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. हे आसन शीर्षासन आहे. हे सर्व आसनांचा राजा असंही म्हणलं जातं. आणि हे तुम्ही डेली प्रॅक्टिस करा. तुमच्या मैत्रिणींना लिंक नक्की शेअर करा, कारण सगळ्यांचे व्हाईट प्रॉब्लेम चालूच आहेत केसांचे ब्लॅक होण्यासाठी. बाय बाय, डेली प्रॅक्टिस करा.